नमस्कार, मी Rachna Lachke Bagwe. 365 दिवस 365 स्टोरीज आपण कव्हर करत आहोत. या निमित्ताने रोज वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांच्या आपण मुलाखती घेत असतो आणि आज आपल्यासोबत जे गेस्ट आहेत ते सांगलीचे आहेत. 85 इयर्स जुनं त्यांचं दुकान आहे. खटावकर ब्रदर्स म्हणजेच टोपीवाले म्हणून त्यांना ओळखलं जातं. आपल्यासोबत आहेत प्रकाश खटावकर सर. अधिक माहिती आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, तुमच्या कामाबद्दल आणि तुमच्या जीवन प्रवासाबद्दल थोडं आम्हाला सांगा.
त्या कामाबद्दल म्हणजे आमचं दुकान जे आहे ते 1935 ला चालू झालंय. 1935 ला आमच्या वडिलांनी मुख्य म्हणजे त्यांचं काम सावरकर टोपी जी असायची ती टोपी तयार करायचं काम आमच्या वडील पूर्वी करत होते. ते टोपी तयार करायचं काम चालू झालं पहिल्यांदा सुरुवातीला, आणि नंतर हळूहळू हळूहळू इतर व्हरायटी मग वाढत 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 गेल्या. आता मग सगळ्या नवीन मॉडर्न टी कॅप वगैरे हे ते सगळं आता आता चालतंय. काळी टोपी मात्र आता कमी झाली पुढच्याची. आता संपूर्ण मॉडर्न व्हरायटी जी आहेत त्या चालू झाल्या आता. टी कॅप म्हणा, हे म्हणा, ते म्हणा. तसंच त्याचबरोबर आमचं हँडलूमचं पण आहे, टॉवेल, बेडशीट, त्याच्यानंतर लुंगी म्हणा, हँकरचीप, हे ते सगळं व्हरायटी आम्ही आता मेंटेन करतो. पूर्वीपासूनच जुनं आहे दुकान, त्यामुळे गुडविल एवढा आहे की गिऱ्हाईक फार पूर्वीपासूनची गिऱ्हाईक अजून येणारे आहेत. 50-50 60-60 वर्षापूर्वीपासून आमच्याकडे येणारी गिऱ्हाईक आहेत असं आहे.
मगाशी जसं तुम्ही उल्लेख केला की तुमच्या वडिलांनी हे दुकान चालू केलं 85 वर्षापूर्वी. तुम्ही टोपी विकायला चालू केली, टोपी बनवायला चालू केली आणि त्यावेळेसच्या ज्या टोप्या होत्या त्या वेगळ्या होत्या आणि आता जे आपण टोप्या वापरतो ते त्याच्यात खूप फरक आहे. तर त्याच्याबद्दल थोडं सांगा की नक्की कोणत्या वेगवेगळ्या प्रकारच्या टोप्या तुमच्याकडे उपलब्ध आहेत?
हो. म्हणजे कशा, आता पूर्वी काळ्या टोप्या वापरायचं प्रमाण होतं, आता ते बदललं.
सर या.
आता ते आता कोणी वापरत नाही. अगदी ठराविक लोक जे असते, जुने लोक, धोतर वगैरे शर्ट घालणारे, विजार घालणारे ते वापरतात. आता सगळ्या लोकांना सगळ्या नवीन पी कॅप ज्या असतात, उन्हाळी टोप्या, त्या चालतात आता. भरपूर त्याच्यामध्ये व्हरायटी आहेत. बाहेर इम्पोर्टेड पण टोप्या आलेल्या आहेत आता मुंबईला, त्या पण मिळतात. साधारण 50-60 रुपयापासून 600, 700, 800 रुपयापर्यंत टोप्या आता गिऱ्हाईक आमच्याकडे मागतंय, घेऊन जातो. असं आहे. जे उन्हाळी टोप्या या आमच्या ह्या भागात उन्हाळी टोप्या जास्त चालतात. मुंबई पुण्याला जरा थोड्या कमी चालतात, पण आमच्या इकडे भरपूर चालतात त्या. त्यामुळे आमच्या इथं त्याला डिमांड असल्यामुळे आम्हाला त्याचं हे चांगलं आहे, रिस्पॉन्स चांगला आहे. आहे ना. पूर्वी जे होतं ते आता बरंचसं बदलून गेलं. आता काळाबरोबर नवीन नवीन सगळं ठेवावं लागतं. त्याचबरोबर टोपी आमची पांढरी ती असते, ती पण चालते लग्न समारंभात. पहिल्यांदा टोपीशिवाय चालत नाही, असं आहे ना. मुहूर्ताला टोपी ही पाहिजेच पहिल्यांदा. टोपी आणि कुठल्याही पद्धती असू दे, टोपी पांढरी असू दे, काळी असू दे, लाल असू दे, केशरी असू दे, ते टोपी सुरुवात करण्यासाठी टोपी पहिल्यांदा लागतेच, त्याशिवाय चालत नाही. असं आहे.
मला तुमचा जो पुढचा प्रश्न आहे तो हाच होता की गांधी टोपी जो आहे तो आपल्या प्रत्येक समारंभाला ती टोपी लागते. मग लग्न असो, मुंज असो, हळद असो, आपले कोणताही समारंभ असू दे तर ती टोपी लागते.
हो,
तर त्याची जी खासियत आहे त्या टोपीची, त्याच्याबद्दल थोडं सांगा. आणि ते टोपीची सुरुवात तुमच्या दुकानातनं कशी झाली त्याच्याबद्दल थोडं सांगा.
तेच की 1935 साली, 35 साली 30 आमचे वडील 1930 साली इथं सांगलीमध्ये आले. इथं तासगाव आमचं गाव साधारण 40 किलोमीटरवर आहे तासगाव. तिथून इथं आले 1930 ला. इथं काहीतरी उद्योग करायचं म्हणून सर्व्हिस करत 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 टोप्या शिवायचं काम चालू झालं. मग त्याच वेळेला हळूहळू ह्या गांधी टोपी म्हणजे पांढरी टोपी शुभ कार्याला वापरायची पद्धत त्यावेळेपासून चालू झाली.
अहो, या टोपीमध्ये काय कमी केलं का नाही?
पूर्वी कोणी टोप्या घालत नव्हतं, पूर्वी पुठ्ठ्याची टोपी वापरत होते काळी, पण त्याच्यानंतर ते पांढरी टोपी वापरायचं हे चालू झालं.
अहो, टोपीमध्ये कमी केलं का नाही? किती केलं?
मग ते आमचे वडील तयार करायला लागले. मग ते हळूहळू तयार करत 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 मग मोठ्या लोक म्हणजे भरपूर वापरायला लागले, चालू झाले.
हॅलो, नमस्कार, आपका
आता टोपीशिवाय चालत नाही, आता अशी परिस्थिती आहे.
नमस्ते.
म्हणजे शुभ कार्य कुठलंही करायचं म्हटलं, काही शुभ कार्य करायचं म्हटलं पहिला टोपी लागते, मग सुरुवात होते, असं आहे.
त्यावेळेला फोन कर नाही म्हणून. त्या चंदाचा नंबर आहे का तेवढा?
त्यामुळे अजूनही आमच्याकडं पांढऱ्या टोपीचं गिऱ्हाईक आहे आणि उन्हाळ्या टोपीचं भरपूर गिऱ्हाईक आहे. काय चांगलंच गिऱ्हाईक आहे. फक्त आता जुन्या पद्धतीचे काळ्या टोपीचं कमी झालं, असं आहे.
सर, आम्ही मुंबई, पुण्यासारख्या शहरामध्ये राहत असल्यामुळे टोपीचा फारसा वापर केला जात नाही किंवा आम्ही जेव्हा बाहेर फिरायला जातो तेव्हाच वापर करतो. पण जेव्हा आपण ग्रामीण भागामध्ये बघतो तर तेव्हा टोपी ही रोज वापरायची एक गोष्ट आहे.
बरोबर.
तर त्याच्याबद्दल थोडं सांगा, कारण का जेव्हा आपण कोल्हापूर, सांगली किंवा इतरही पूर्ण महाराष्ट्रभरात जेव्हा आपण जातो तेव्हा टोपी ही रोजच 12ही महिने वापरली जाते. तर त्याच्याबद्दल सांगा.
पूर्वी कसं आहे, पूर्वी हा प्रघातच होता. कारण आमचे वडील, आमचे काका, आमचे मोठे भाऊ वगैरे टोपी ही घातल्याशिवाय बाहेर पडायचं नाही, अशी पूर्वीची पद्धतच होती. लक्षात आलं काय? आता पूर्वीचे तुमचे गाडगीळ सराफ जे आहेत, गाडगीळ सराफ पुण्याचे, त्यांचे सुद्धा मोठे दाजी काका गाडगीळ वगैरे ते सुद्धा पुठ्ठ्याची टोपी, काळी टोपी घ्यायला आमच्याकडे यायचे पूर्वी. कारण पूर्वी काळी टोपी घातल्याशिवाय किंवा कुठलीही टोपी घातल्याशिवाय, पांढरी गांधी टोपी घातल्याशिवाय माणूस बाहेर पडत नव्हता. हे that was the system असं आहे. कारण ते टोपी घातली शुभ मानलं जायचं. आणि एक दिवस टोपी जर एखादी न घालता आपण बाहेर पडलो तर लोक आम्हाला विचारायचे आमच्या वडिलांना की काय काय प्रॉब्लेम झालाय काय किंवा काय झालंय काय, म्हणजे इतपत त्या टोपीला तेवढं महत्व त्यावेळेला होतं. पण आता कालमानानुसार हळूहळू ते बदलत गेलं. ते आता घालण्याची पद्धतच बरीचशी कमी झालेली आहे. <laughs> आता नवीन पिढीला जर विचारलं तर त्यांना काय त्याच्यातलं जास्त माहिती पण नसेल. असं एकंदरीत हे आहे. कारण टोपी ही पूर्वीपासूनची गरजेची गोष्ट होती आणि त्याला एक चांगलं हे होतं, स्टेटस होता. पण तो आता हल्ली हल्ली कमी झाले. आता ते फक्त आता ऊन लागायला लागले की मात्र लोकांना टोपी आठवते. मग तेवढ्यापुरती ती कॅप घ्यायची, महिना 2 महिने वापरायची, परत पुढच्या वर्षी दुसऱ्या दुसरी घ्यायची, अशी सिस्टम चालू झाली. <laughs> असं आहे ते.
तर तुमची जी हे दुसरी पिढी काम करते या व्यवसायात, तुमच्या वडिलांनी जसं आपण उल्लेख केला की हा व्यवसाय चालू केला आणि तुम्ही 3 भावंड मिळून हा व्यवसाय पुढे नेत आहात, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
हो हो
कारण का आज आपण फार कमी घरामध्ये बघतोय की भावंड एकत्र येऊन व्यवसाय करतायत, तर त्याच्याबद्दल सांगा.
हो हो. आमच्या वडिलांनी जेव्हा चालू केलं तेव्हा त्या आम्ही लहानपणापासून ह्या business करत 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 घेतलेला आहे. लक्षात आलं काय? त्या आम्हाला या लहानपणापासून या business ची सगळी ओळख आहे आणि business ची आवड पण आहे. आता माझं स्वतःचं शिक्षण झाले, बीकॉम झाले, LLB special advocate. Thereafter I have completed LLM also. But still then I am continuing my business. कारण वडील म्हटले हा business आहे, तुम्ही business तर चालवा, नाही तर तुमचं मग प्रोफेशन असेल तर प्रोफेशन करा, त्याच्यापेक्षा हा business पूर्वीपासूनचा आहे म्हणून I am continuing this असं आहे. त्यामुळे हा चांगला आहे आणि त्याला एक स्टेटस आहे चांगलं, त्यामुळे आम्ही हा business करतोय. सगळे भाऊ आम्ही लहानपणापासूनच ह्याच होतो, त्यामुळे आम्ही हा सगळा अजूनही व्यवस्थित कंटिन्युअस चालवतोय. त्याच्याशिवाय आता आमचं सद्गुरू हँडलूम सेंटर म्हणून अजून सेपरेट दुकान आहे, म्हणजे टॉवेल, लुंगी, चादर, बेडशीट सगळं होलसेल रिटेल, ते पण चांगलं आहे, छान एकदम. याच्यातूनच त्याची गरज निर्माण झाली हळूहळू आणि ते पण चालू झालं. सेलम, मदुराई, करूर इकडचा माल येतो, इकडं पानिपत, लुधियाना, कलकत्ता इकडचा माल येतो. आणि हे व्यवस्थितपणाने चालू आहे, अजून तरी चालू आहे.
तर जेव्हा आपण टोपीचा उल्लेख करतो तर आता डोक्यावर घालणारी जी टोपी आहे ती खूप वेगवेगळ्या प्रकारची असते. जेव्हा नवरदेव एक टोपी घालतो किंवा नवरदेवाची जो फेटा किंवा पगडी जी आपण बोलतो ती वेगळी असते. अशा अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या टोपी किंवा फेटे आपण घालत असतो, तर त्या सगळ्या उपलब्ध आहेत का तुमच्याकडे?
हो,
त्याच्याबद्दल थोडं सांगा.
कसं आहे, सगळ्या पद्धतीच्या आता आमच्याकडे टोप्या आहेत. नवरदेवाला खास साखरपुड्यासाठी सुरुवात करायची साखरपुड्यासाठी ती आमच्याकडे फर कॅप पूर्वी सशाच्या चमड्याची बनत होती, आता त्या सशाच्या चमड्याची पद्धत बंद झाली. ती सरकार पूर्वीची वापरत होते, सांगलीकर सरकार, कोल्हापूरचे सरकार, सातारचे सरकार पूर्वी जे सशाच्या चमड्यापासून तयार केली जायची, पण ते लिमिटेड तेवढे लोक वापरत होते. आता ते फर सशाच्या चमड्याची याला बंदी आली, कारण सशाच्या चमडं तसं वापरता येणार नाही. मग तशा पद्धतीचं कापड निघालं, मग त्या कापडापासून तयार केलेली टोपी तशा सेम टू सेम तयार केलेली आता हल्ली साखरपुड्याला सगळी चालते. त्याच्याशिवाय पुठ्ठ्याची तुम्हाला जी काळी टोपी सांगितली मी, त्यातलीच आता वेलबुट्टी असलेली ती आता तीच तो आता त्याचा एक ट्रेंड चालू झालेला आहे. कारण नवरदेवाला तुमच्या विधीसाठी तुमचे विधी जे असतात त्या पेशवाई म्हणा हे म्हणा ड्रेस घातल्यानंतर ते त्या टोप्या दिसायला चांगल्या दिसतात, त्यामुळे त्याचा पण आता ट्रेंड चालू आहे चांगला असं आहे. आणि बाकीच्या रेग्युलर टोप्या ज्या आहेत ह्या उन्हाळी टोप्या आहेतच.
तर त्याचसोबत ती तुराची टोपी किंवा मावळ्यांची जी टोपी असते ती देखील आहे तुमच्याकडे, तर त्याच्याबद्दल सांगा.
आणि म्हणजे पुण्याला तयार करतात काही लोक, फेटे फेटे असतात लग्नासाठी, नवरदेवाला खास लग्नासाठी अक्षदाला फेटा लागतो दिसायला, तो मी मग पुण्याला मिळतो, पुण्यावरून आम्ही मागवतो, तो पण ठेवतो आम्ही. त्याच्याशिवाय आता पेशवाई पगडी, पूर्वी जे पुण्याचे पेशवाई लोक जे वापरत होते ती पगडी सुद्धा आता त्याचा पण ट्रेंड चालू आहे, पण ते आमच्या इकडच्या भागात जरा थोडंसं कमी आहे, जास्त वापर नाही आहे त्याचा, त्यामुळे तो पुण्यातले साधारण लोक ते वापरतात जास्त, कारण त्याच्या किमती जास्त आहेत, 2000, 2500, 3000 असं आहे, त्यामुळे बाकी काय नाही.
सर, 85 वर्ष जुनं तुमचं दुकान आहे, तर अनेक वर्षानुवर्षे ग्राहक तुमच्याकडे येत असतील, अनेक पिढ्या ग्राहक तुमच्याकडे येत असतील आणि कुठपर्यंत लोक तुमच्याकडे टोपी घ्यायला येतात त्याच्याबद्दल थोडं सांगा.
कसं आहे, आता आम्ही जे गिऱ्हाईक करतो आता, तर आता साधारण 70-80 वर्षाची माणसं सुद्धा माझ्याकडे येतात, ते म्हणतात आमच्या वडिलांच्या बरोबर तुमच्या दुकानात मी येतो, ते गेले 70 वर्षापूर्वीपासून तुमच्या दुकानात येत होतो खटावकर. हे पूर्वी आता कित्येक लोक म्हणजे 90% लोक हे सांगतात की आमच्या वडिलांच्या बरोबर आम्ही तुमच्या दुकानात यायला चालू केलो, त्यावेळेपासून आम्ही येतोय. हे 50 वर्ष झाली, 60 वर्ष झाली, 70 वर्ष झाली, थोडे लोक आमच्याकडे येणारे जे आहेत ना ते म्हणजे सांगतात आठवणीनं की तुमचं जुनं दुकान आहे आणि तुमच्या दुकानात यायची पूर्वीपासूनची आम्हाला माहिती आहे, वडिलांच्या बरोबर आम्ही येत होतो, हे आवर्जून सांगतात लोक, असं आहे ते. आणि आहे त्याच ठिकाणी आहे, म्हणजे जो बालाजीचं कॉर्नर आहे कपाटपेठेमध्ये, त्याच ठिकाणी आमचं जुनंच दुकान आहे, त्यामुळे ते लोकांना सगळं माहिती आहे ना, त्यामुळे अगदी आवर्जून सांगतात लोक की बाबा आम्ही तुमच्या दुकानात लहानपणापासून येतो, त्यामुळे ते लोकांना सगळ्या माहितीच झाले हो. मुलाच्या लग्नातली, परत नातवाच्या लग्नातली, सगळ्यातली प्रत्येकाच्या ह्याच्यातले सांगतात लोक, माझ्या मुलाच्या लग्नात तुमच्या इकडे नेलं, आता नातवाच्या मुलाच्या लग्नात तुमच्याकडे न्यायला आलोय, माझ्या लग्नाच्या ह्याच्यावर तुमच्याकडे आलो होतो. <laughs> एवढे लोक आम्हाला त्या गोष्टी सांगतात, त्यामुळे आम्हाला एक त्याचा एक आनंद असतोय ना. असं आहे की काही शुभ कार्य ठरलं, टोपी म्हणा, टावेल म्हणा आणि बाकी काही इतर वस्तू लागले की डायरेक्ट आमच्याकडे येतात, का पाहिजे ते घेतात, जातात. अशी एक सिस्टम चालू झाली आता.
सोबत आता खूप फॅशनेबल टोपीची देखील फॅशन आहे, कारण का हल्लीच्या मॉडर्न ह्याच्यामध्ये मुलं मुली बाईक वगैरे स्कूटी चालवताना मॉडर्न टोप्या घालत असतात फॅशन दाखवायला, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
हो हो. त्याच्यामध्ये आता कसा झालाय ट्रेंड, आता ट्रेंड हा शो साठी टोपी ही खास वापरण्यासाठी पूर्वी वापरत होते उन्हासाठी, आता कसा त्याच्यामध्ये फॅशनचा ट्रेंड आला, फॅशनचा ट्रेंड मध्ये रिबॉक म्हणा, लिव्हाइस म्हणा, अशा मोठ्या मोठ्या कंपन्या सुद्धा या मेन्स कलेक्शनच्या ज्या कंपन्या आहेत त्या सुद्धा अशा ह्या भारी भारी फॅशनच्या टोप्या तयार करायला लागल्या. पण त्या टोप्या थोड्या महाग असतात, 1000, 1100, 1200, 2000 पर्यंत रेट टोप्या असतात. पण त्या जनरल पब्लिकला त्या एवढ्या हे होत नाहीत. लक्षात आलं काय? आणि साधारण 300-350 रुपयापर्यंत आमच्याकडं टोपी जनरली ही चालते, उन्हाळी टोपी. आणि बाकी पुठ्ठ्याच्या म्हणा, ह्या फर कॅप वगैरे ह्या तर त्याच्याशिवाय चालतच नाही. आणि खास फॅशनसाठी वापरणारे आहेत मग ते भारी एकदम वापरतात 700, 800, 1000 रुपयाच्या. पण त्या आमच्या भागात एवढ्या अजून एवढ्या चालत पुण्याला मिळतात. मग रिबॉक कंपनीचे जे हे आहेत त्यांच्या ह्याच्यात मिळतात. आमच्या गावाकडचा जो भाग आहे, सांगली, कोल्हापूर, सातारा, मिरज ह्या भागात जे काही चालतंय त्या भागात त्या पद्धतीने आम्हाला मेंटेन करावं लागतं. असं आहे.
सोबत तुम्ही मगाशी उल्लेख करत होतात की तुमच्याकडे टॉवेल्स आणि इतर हँकरचीफ आणि इतर सगळ्या गोष्टी देखील मिळतात, त्या वेगळ्या दुकानात मिळतात, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा की वेगळं एक तुम्ही पूर्णपणे युनिट चालू केलेलं आहे.
सद्गुरू टॉवेल सेंटर 2 नंबरचे भाऊ बघतात ते. तर ते आता ह्या आमच्या ह्या दुकानात सगळे टॉवेल चालतात, लुंगी चालते, हँकरचिप चालते आणि नॅपकिन चालतात, सगळे सगळे napkin, Turkish napkin, Turkish towel. तो त्या दुकानातून आमच्या इकडे ह्या दुकानात माल सगळा येतो. लक्षात आलं काय? हे चालणाऱ्या व्हरायटी ज्या आहेत सगळ्या आम्ही मेंटेन करतो इथं. सगळ्या व्हरायटी आमच्याकडे असतात. लग्नामध्ये आता हल्ली लग्नामध्ये द्यायला आहेराला टॉवेल लागतात, साधारण 30, 40, 50 रुपयाचे टॉवेल, 2-2 डझन, 4-4 डझन घेणारे लोक आहेत. कारण पाहुणे पै आलेले असतात ना, त्यांना टॉवेल द्यावं लागतात, मग ते पण घेतात ना. त्यामुळे आम्हाला हे दोन्ही मेंटेन करावंच लागतंय. टोपी, टॉवेल हे लागतंय आणि ब्लाऊज पीस, कारण लेडीजना ब्लाऊज पीस खंडाळ म्हणतात आमच्याकडे पद्धत ती द्यायची आहे, त्यामुळे ते ब्लाऊज पीस पण चालतात. कारण आपल्या त्या दुकानातच इकडे माल येतोय, त्यामुळे ते पण आपल्या दोन्ही आमचं आम्ही तिघेही बघतो व्यवस्थित. असं आहे व्यवस्थित पद्धतीने आपला व्यवस्थित business अगदी नंबर 1 चालू आहे. आणि विशेष म्हणजे नाव जे आहे आमच्या वडिलांनी कमवलेलं आणि आम्ही जे आतापर्यंत काय हे केलेलं, त्यामुळं लोक एवढी म्हणजे लक्षात आहे लोकांच्या की बाबा खात्रीनं जायचं, घ्यायचं आणि यायचं. हे पद्धत जी आहे ना, ही अजूनही चांगली पद्धत आमच्या इथं अजूनही चालू आहे.
तर खरंच तेच महत्वाचं आहे, कारण का आपण जेव्हा वडील आपले चालू करतात काही, ते आपण पुढे नेणं आणि ते अजून मोठ्या प्रमाणात करणं हे आपलं कर्तव्य आहे.
हो,
तर तुम्ही दुसरी जी पिढी आहे, जी पुढची पिढी आहे जी या व्यवसायात येऊ इच्छिते, तर अशा लोकांना तुम्ही काय मार्गदर्शन कराल?
कसा आहे, पूर्वीपासूनचा जर business असेल, वडिलोपार्जित business जर असेल आणि चांगल्या गुडविलचा असेल ना, तर तो पुढे न्यायला चांगलीच गोष्ट आहे, करायलाच पाहिजे. कारण ते सगळ्यांनीच जर प्रत्येकानेच जर मी म्हणतो नोकरी करतो आणि हे करतो तर असं चालणार नाही ना. पूर्वीपासून तो जो फॅमिली business आपला आहे वडिलोपार्जित, तो चालवणं जास्त चांगलंच आहे. आपल्याला गुडविल असते, त्याच्यामध्ये आपल्याला नवीन नवीन सुधारणा करता येतात, नवीन हे करता येते, तर ते फार चांगलं आहे. आता माझं सुद्धा सांगितलं ना तुम्हाला, माझं एवढं शिक्षण होऊन सुद्धा आम्ही या business मध्ये आहेच, चांगलीच गोष्ट आहे आणि I am quite satisfied with it. हा बोला.
तर मला तुमचा पुढचा प्रश्न तोच असेल की हल्ली जी मुलं जे आपण बघतोय की शिक्षण घेऊन मुंबई, पुणे च्या दिशेने जात आहेत नोकरीसाठी किंवा काही कामानिमित्त, पण ते ग्रामीण भागामध्येच काम करायला घाबरतात किंवा ते काम करू इच्छित नाही.
हो.
त्यांना असं वाटतं की इथे कमी पण आहे काम करण्यामध्ये. अनेक ठिकाणी आम्ही पाहिले की आम्ही जेव्हा जेव्हा ग्रामीण भागामध्ये जातो महाराष्ट्राच्या, तेव्हा त्या मुलांना शिक्षण घेऊन सिटी एरियामध्ये जायचं असतं, खास करून मुंबई, ठाणा, पुण्यासारख्या एरियामध्ये येऊन त्यांना मोठं-मोठं काम करायचं असतं.
हो. हो.
तरी तिथे कमी पगार मिळाला तरी ते काम करायला तयार असतात. पण ते गावात राहून स्वतःचं काही शेती असू दे किंवा काही जुने कामं असू दे, ते करायला तयार नाहीयेत. तर त्याच्याबद्दल सांगा.
कसं झालंय हल्ली आता दिखाऊपणाला थोडस जास्त हे आलंय. कारण कसं आहे, आपल्या गावातच आपल्याला आपण जे काम करतो त्याच्याबद्दल आता हे नाही ना, किंमत नाही ना. पुण्याला गेलं तरी मग काय वाटतंय, पुण्याला गेलाय, पुण्याला हे गेलंय, असा एक मोठेपणा नुसता हा दिखाऊ मोठेपणा आहे. कुठलंही काम हे शेवटी काम असते मॅडम, आणि कुठलंही काम हे कमी दर्जाचं असत नाही. लक्षात आलं काय? तर आमचं एवढं शिक्षण होऊन आम्ही ह्या business करतोयच की, हा चांगलाच आहे business, कुठलाही कसलाही असला तरी तो केलेला केव्हाही चांगलाच आहे. असं आहे ना. प्रत्येकानंच मला, मी मुंबईला जातो, पुण्याला जातो, सर्व्हिस करतो, सर्व्हिस शेवटी काम हे, सर्व्हिस म्हटलं तरी काम हे करायलाच पाहिजे ना, असं आहे ना. त्यापेक्षा स्वतःच जर काम असेल तर त्यात आपल्याला पाहिजे तेवढी डेव्हलपमेंट, सुधारणा करता येते आणि शेवटी आपलं हे आपलंच आहे ना, असं आहे की नाही. हे आता काही गोष्टी आता समाजात लोकांना काही कळत नाहीत, नुसता दिखाऊपणाच्या गोष्टी असतात, असं आहे ना. त्यामुळं तो ट्रेंड आता आम्ही बऱ्याच गोष्टी आमच्या लोकांना बरंच सांगतोय की ज्याला ज्याला शक्य आहे त्यांनी business मध्ये राहून चांगल्या चांगल्या सुधारणा करायला हरकत नाही. आता आफ्टर ऑल हा शेवटी ज्याचा त्याचा प्रश्न असतो, असा आहे की नाही.
एक शेवटचा प्रश्न विचारेन, म्हणजे तुम्ही काही समाजसेवा किंवा आपल्या समाजासाठी काही करता का?
समाजासाठी म्हणजे आमचे वडील पूर्वी आमच्या शिंपी, नामदेव शिंपी समाज मंदिर आमच्या इथं आहे, दोन मंदिर आहेत. पूर्वी आमचे वडील ट्रस्टी होते, आम्ही पण असतात त्या त्या मंदिरात असतो. दरवर्षी आमचे उत्सव असतात, त्या उत्सवामध्ये सहभागी होतो. मिरवणूक असते, सगळं असते, परत पारायण असते, ज्ञानेश्वरीचं पारायण चालतं, ह्या त्याच्या असतो, उत्सवामध्ये असतो.
सगळ्या गोष्टीमध्ये, समाजातल्या सगळ्या गोष्टीमध्ये असतो. त्याच्याशिवाय आमच्या समाजाचा दरवर्षी वधूवर पालक, वधूवर सूचक आणि वधूवर परिचय मेळावा म्हणून चालतो. लग्नाच्या मुला मुलींना माहिती व्हावी म्हणून एक दोन दिवस तो हे असतो. तर त्यामध्ये मुलं मुली येतात, स्टेजवर येतात, माहिती सांगतात. त्याच्याशिवाय त्यांचं रेकॉर्ड सगळं ठेवलेलं असतंय आणि त्याच्यानंतर त्याचं सूची तयार होते. ते सूची समाजातल्या सगळ्या लोकांना डिस्ट्रीब्युशन करून मग ते एकमेकांना बरं पडतंय. त्याच्यामध्ये पण आम्ही असतो. आजकाल ही जी गरज झाली हो, लक्षात आलं काय, सगळी गरजच आहे. आता बाहेरच्या ह्या आहेत मराठी शादी वगैरे हे ते सगळे आहेत, पण आमच्या समाजासाठी आमचा समाज हे मेळावे भरवतो, त्याच्यामध्ये तो आम्ही असतो. तर परवाच मागच्या 3 महिन्यापूर्वीच मेळावा झाला, 500-700 मुलं आली होती. मुली मात्र 150-200 होत्या. हे एक मात्र महत्वाची गोष्ट आहे. त्याच्यामध्ये मुली हल्ली कमी आहेत, मुलांचं प्रमाण जास्त आहे, मुली कमी आहेत. असं एकंदरीत चित्र सगळ्या समाजातच आहे, तसं आपल्या समाजात पण आहे तसंच असं आहे. आणि आमचं कसं आहे, सांगली हे संस्थानिक गाव आहे, पटवर्धनांचं संस्थानिक गाव आहे, लक्षात आलं काय. त्यामुळं हे ब्राह्मण कम्युनिटी म्हणा, इथं अशी कम्युनिटी चांगल्यापैकी आहे, चांगल्या गुजर मारवाडी समाज चांगला आहे. त्यामुळे आमच्या सांगलीची एक बैठक संस्कृती चांगली आहे, अतिशय चांगली आहे, लक्षात आलं काय. त्यामुळं बाकीच्या सारखं असं हे नाही, कारण ब्राह्मण कम्युनिटी जास्त असल्यामुळं अतिशय वातावरण अतिशय चांगलं आहे, सुशिक्षितपणा भरपूर आहे आमच्या गावामध्ये आणि त्या दृष्टीनं सगळं चांगलं आहे, लक्षात आलं का. शिक्षणाच्या ह्याच्या त्याच्या सोयी आहेत. शेजारीच आमच्या इथं 20 किलोमीटर इथं नरसोबाची वाडी आहे, नरसिंहवाडी, इकडं औदुंबर आहे. म्हणजे ते पण आध्यात्मिक दृष्टिकोनातून सुद्धा सांगलीचं अतिशय चांगलं आहे. परत कृष्णा नदी आमच्या इथं वाहते. म्हणजे सगळ्या दृष्टीने आमचा हा जो भाग आहे तो फार अतिशय चांगला आहे, त्याला समाधानकारक आहे. तुमच्या मुंबईला येण्यात आणि पुण्याला जाण्यापेक्षा आमचा हा भाग आहे तर it is quite good. कारण मुंबईला येण्याबद्दल काही नाही, आम्ही जातो मुंबईला खरेदीला वगैरे, पटकन एक 2-4 दिवसात आवरतो, पटकन आम्ही येतो इथं. कारण त्यांच्यापेक्षा आमचा हा भाग आम्हाला केव्हाही चांगला वाटतो, असं आहे.
नक्कीच सर. आम्ही देखील सांगली विभागामध्ये अनेकदा येत असतो. वर्षातून 4-5 वेळा आमचं सांगलीला येणं होतं. तर खरंच खूप छान आणि सुंदर आणि शांत विभाग आहे आणि तिथे गेल्यावरच तिकडची समृद्धी कळते आपल्याला.
हो,
तर सर, तुमच्या कामाबद्दल धन्यवाद आणि 365 दिवस 365 Stories या माझ्या सीरीजमध्ये सहभाग घेतल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.
Thank you. नमस्कार.
Dance आहे.